ही कथा मुंबईजवळील लोणावळा परिसरातील आहे. आपण असं म्हणू शकतो की लोणावळ्याच्या जंगलात घडलेली घटना आहे. दिवसा खूपच सुंदर, रोमॅन्टिक आणि साहसी वाटणारा हा परिसर रात्री मात्र भयंकर, निर्मनुष्य आणि भीतीदायक होतो. त्यामुळे अनेक लोक रात्रीच्या वेळी त्या जंगलात जाणं टाळतात. ही माझ्या आयुष्यातील खरी घटना आहे. या घटनेला आज एक वर्ष होऊन गेलंय. अगदी लॉकडाऊनच्या आधीची गोष्ट आहे. मी आणि माझे मित्र रोजच्या कंटाळवाण्या जीवनातून बाहेर पडण्यासाठी ट्रिपवर जायचं ठरवत होतो. आम्हाला वाईल्ड लाईफ फोटोग्राफीची आवड होती, त्यामुळे अशा ट्रिप्स आम्ही अनेकदा करत असू. शुक्रवारचा प्लॅन ठरला आणि सगळ्यांनी तयारी केली. आम्ही एकूण पाच जण होतो. सकाळी लवकर निघालो लोणावळ्याकडे. थंड अशी छान हवा वाहत होती आणि सगळे मजेत होते. मनीषच्या काकांचं घर लोणावळ्यात होतं, त्यामुळे हॉटेलवरची तिथेच थांबायचं ठरवलं. प्रवासामुळे सगळेच थकलो होतो. शूटिंगला लगेच निघालो असतो तर कोणालाच मजा आली नसती. मनीष आणि रसिकला रात्री घुबडाचं शूट करायचं होतं आणि आम्हाला कोल्हे वगैरे प्राणी टिपायचे होते, त्यामुळे दिवसात जायचं म्हणत होतो. पण शेवटी सगळ्यांनी ठरवलं की रात्रीचा शूट करायचा. मनीषच्या काकूंनी मस्त जेवण बनवलं. जेवण झाल्यावर सगळे थोडं झोपलो. पण जेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही रात्री दोन तीन वाजता जंगलात उत्तर दिशेला जाणार आहोत घुबडाच्या शूटसाठी, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरून रंगच उडून गेला. त्या लगेच म्हणाल्या, नाही नाही, रात्री नाही, दिवसाचा. हे जंगल खूपच धोकादायक आहे. तिथे एका आत्म्याचं सावट आहे. त्यांच्या डोळ्यात चिंता आणि भीती स्पष्ट दिसत होती. पण आम्ही आणि काका त्यावर हसलो. काही भूत वगैरे नसतं काकू, तुम्ही घाबरू नका, असं सांगून मी त्यांना समजावलं. पण त्या नाही म्हणतच राहिल्या. शेवटी काकांनी त्यांना समजावलं. आज मी विचार करतो की आम्ही काकूचं ऐकलं असतं तर. रात्री बारा वाजता आम्ही निघालो. जाताना काकू पुन्हा म्हणाल्या, माझं ऐका, आता जाऊ नका प्लीज. पण आम्ही म्हणालो, काकू तुम्ही झोपा, आम्ही काही वेळात परत येतो, असं सांगून आम्ही निघालो. जंगलात प्रवेश करताच एक विचित्र शांतता होती. गार हवा अंग चिरत जात होती. अंधारात आमच्या हातातील फक्त पाच टॉर्चच्या प्रकाशात आम्ही चालत होतो. कोण कुठूनही अचानक हल्ला करेल अशी परिस्थिती होती. मी आणि मनीषने आधीही अशा ट्रिप्स केल्या होत्या आणि आम्हाला थोडं भूतावितांचं कुतूहल होतं, त्यामुळे आम्ही एन्जॉय करत होतो. पण बाकीचे रसिक, नितीन आणि अंश यांच्या हालत खराब झाल्या होत्या. सुमारे एक तास भटकून आम्हाला घुबडाचं घरटं सापडलं आणि एका फांदीवर बसलेलं घुबडही दिसलं.
सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. अंश म्हणाला, मिळालं शेवटी. तो थोडा घाबरलेला होता, पण आम्हा सगळ्यांसोबत असल्याने बरा होता. सगळ्यांनी लाईट कॅमेरे सेट केले, शूटिंग सुरू केलं. गंमत म्हणजे ते घोबड अजिबात घाबरलं नाही. उलट अगदी राजेपद घेऊन बसलेलं होतं. जसं म्हणावं, हे क्षेत्र माझं आहे आणि तुम्ही परके आहात. तेवढ्यात हवेत एक थंड वारेकाट भरून आलं. अचानक एक विचित्र नकारात्मक ऊर्जा जाणवली. मला एकदम वेगळं आणि जळसं वाटू लागलं, पण मी त्याकडे दुर्लक्ष केलं. शूट पूर्ण झालं आणि आम्ही सगळं साहित्य आवरायला सुरुवात केली. तेवढ्यात जंगलभर एकदम जोरात जंगली कुत्र्याच्या किंकाळ्या ऐकू आल्या. एक गोष्ट सांगतो, हे कुत्रे सामान्य नव्हते. जवळपास वाघासारखे भयंकर होते. ते तीन चार किलोमीटरवरूनही आपल्याला वास घेऊन शोधू शकतात. आम्ही ज्या ठिकाणी होतो तिथून खाली नजर टाकल्यावर दिसलं की वीस ते पंचवीस जंगली कुत्र्यांचा झोंड आमच्याच दिशेने येतोय. सगळ्यांची धडपड सुरू झाली. आमच्याकडे फक्त एक बेसबॉल बॅट आणि तीन पॉकेट नायफ होते. हे त्या कुत्र्यांपुढे काहीही नव्हतं. आम्ही सर्व झाडीत लपलो. अंश तर श्वास रोखून बसलेला, काही सुचत नव्हतं. ते कुत्रे अगदी जवळ आले, समोरून जात होते, पण त्यांनी आम्हाला पूर्णपणे दुर्लक्ष केलं. जणू कोणीतरी त्यांना हाक मारलीये. हे काय होतंय, मी म्हणालो. त्यांना गेलेले पाहून दहा मिनिटांनी आम्ही बाहेर आलो. तरीही मनात भीती होती, ते परत आले तर. रात्रीचे तीन वाजले होते. उंचावरून आम्ही खाली एक जुना बंगला पाहिला. जंगलाच्या मध्येच एकटा. त्या दिशेनेच ते कुत्रे गेले होते. माझं आणि मनीषचं भूतकाळातलं कुतूहल जागा झालं. चला पाहूया काय आहे. अंश आणि रसिकची हालत बिकट होती. अंश तर रडायलाच लागला होता, पण आमच्या आग्रहामुळे ते आले. आम्ही झाडीतून मार्ग काढत खाली उतरलो. बंगल्याजवळ पोहोचलो आणि समोरचं दृश्य पाहून आमचीही भंबेरी उडाली. सगळे कुत्रे एका रांगेत बसलेले होते आणि रडत होते. कुत्र्यांचं असं वागणं अनैसर्गिक होतं. तिथे खूप नकारात्मक ऊर्जा होती. तरीही आम्ही मूर्खपणाने थांबलो. बंगल्याची स्थिती भयावह होती. खिडक्या तुटलेल्या, वायरी कापलेल्या, गेट निखळलेला. संपूर्ण वातावरण एखाद्या हॉरर सिनेमासारखं होतं. तेवढ्यात एक धाड असा आवाज झाला आणि बंगल्याचा दरवाजा आपोआप उघडला. त्याच क्षणी वारा जोरात वाहू लागला आणि कुत्रे शांत झाले, जणू ते आदेश पाळत होते. दुसऱ्या मजल्यावर एक हलकासा पिवळसर प्रकाश पडलेला होता. जणू एखादी सावली तिथे उभी आहे. आम्ही बघतच राहिलो. माझ्या कानात कोणीतरी कुजबूज करतंय असं मला जाणवायला लागलं.
आतमध्ये या. पण वळून पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. तरीही मला आणि मनीषला आत जावंसं वाटत होतं. पण अंश जोरात ओरडला आणि आमच्या पाया पडून विनवू लागला, नका जाऊ तिथे प्लीज. त्यामुळे आम्ही प्लॅन कॅन्सल केला आणि आम्ही निघालोच होतो. तेवढ्यात रसिक जोरात किंचाळून खाली पडला. जणू कोणीतरी त्याला जोरात ढकललं. आम्ही सगळे धावत गेलो. त्याला उचलून खूप दूर पळत गेलो. रोडला त्याला बसवलं. त्याच्या पाठीवर ओरखड्यांचे जखमेचे ठसे होते. हे बघून आम्ही हादरलो. मोबाईलची सिग्नल नव्हती, मॅप चालत नव्हते. तेवढ्यात एक काळसर आकृती आमच्याच दिशेने येताना दिसली. आम्ही झाडीत लपलो. जवळ आल्यावर त्याने ओरडलं, कोण आहे? माणसाचा आवाज ऐकून आमच्या जरा जीव आला. आम्ही बाहेर आलो, पण त्याचा चेहरा दिसेना. मी टॉर्च मारला आणि आम्ही थक्क झालो. चेहरा एकीकडून भाजलेला, टाके आणि जुन्या जखमा. अंश भीतीने बेशुद्ध झाला. आम्ही सुद्धा पॅनिक झालो. पण त्याने हसत सांगितलं, बाबांनो मी भूत नाही, मी शंकर, इथल्या शेतात काम करतो. आणि त्या जखमा, त्याचं काय? मी विचारलं. त्यावर त्याने सांगितलं, जंगली प्राणी. तो आम्हाला गावात घेऊन गेला. आम्ही त्याच्याबरोबर गेलो, कारण काही पर्यायच नव्हता. गावाला आणि आम्ही थोडं रिलॅक्स झालो. मी त्याला विचारलं, त्या बंगल्यात कोणी राहतो का? तेवढ्यात तो थरथरायला लागला. तो वाळा म्हणतोयस का तू? त्याचं नावही घेऊ नकोस. मी जातो आता, मला नाही माहिती. हे बोलून तो निघून गेला. तेव्हा सकाळचे पाच वाजले होते. आम्ही मनीषच्या काकांच्या घरी परतलो. काकूंनी आम्हाला सुखरूप पाहून सुटकेचा निश्वास टाकला. थोडा वेळ झोपलो. सकाळी रसिकला खूप ताप आला होता. तो सतत बडबड करत होता, ती आली, ती आली. आम्हाला थोड्याच दिवसात त्याला ॲडमिट करावं लागलं. नंतर तो बरा झाला. पण आजही जेव्हा रात्री झोपायला जातो तेव्हा कोणीतरी माझ्या कानात हळूच कुजबूज करतं. लोणावळ्यातून परतल्यावर काही दिवस सगळं शांत होतं. आम्ही सगळे आमच्या घरी परतलो. पण एक गोष्ट लक्षात आली होती, रसिक अजून पूर्ण बरा झाला नव्हता. त्याला अधूनमधून ताप यायचा आणि तो झोपेत काहीतरी पुटपुटायचा, ती आली, ती पुन्हा आली. म्हणजे एक दोन दिवसासाठी समजलं असतं की भीतीचा ट्रॉमा आहे. पण हळूहळू गोष्टी विचित्र होत गेल्या. रसिक म्हणायचा की त्याला दर रात्री एकच स्वप्न पडतं.
तो पुन्हा त्या बंगल्याच्या समोर उभा आहे आणि त्या दरवाजातून एक बाई बाहेर येते. तिचा चेहरा दिसत नाही, पण तिचं डोकं हललेलं असतं. मान एका बाजूला वाकलेली असते आणि ती पुटपुटते, आता मात्र जाऊ शकणार नाही. आणि तशीच ती बाई त्याच्यावर हल्ला करते. हे ऐकून आमचा आतून थरकाप उडालेला होता, कारण आता फक्त रसिकलाच नाही तर मलाही आता त्या फुसफुसण्याचे आवाज यायला लागले होते. मी सुरुवातीला दुर्लक्ष केलं, वाटलं डोक्यावर परिणाम झाला असेल. पण एका रात्री मी झोपेतून उठलो आणि बघितलं, माझ्या बेडच्या पायाशी कोणी बसलेलं होतं. अंधारात अस्पष्ट, पण त्या आकृतीचं डोकं वाकलेलं आणि केस पांढरट होते. मी उजेड लावायला वळलो आणि तोपर्यंत तिथे काहीच नव्हतं. दुसऱ्या दिवशी मी मनीषला फोन केला. तो म्हणाला, शिव, मला काही दिवसांपासून वाटतं की कोणीतरी मला फॉलो करतंय. मेट्रोमध्ये, ऑफिसमध्ये एक वेगळी सावली सतत सोबत असते. मनीषला मी त्याच्या वाड्याबद्दल विचारलं आणि त्याने सांगितलं की गावात लोक अजूनही त्या वाडीच्या जागेभोवती जायला टाळतात. तिथे गेल्यानंतर अनेकांना मानसिक त्रास, भ्रम, आत्महत्यासारख्या गोष्टी झाल्या आहेत. मी एकदा ठरवलं सर्व गोष्टींचा शेवट द्यायचा. मी परत एकटाच लोणावळ्याला गेलो. माझ्या हातात काही धार्मिक वस्तू, एक पोर्टेबल कॅमेरा. मी ठरवलं की यावेळी काही नोंद ठेवायची. मध्यरात्री अडीच वाजता मी त्या जंगलात पोहोचलो. थंडी होती, पण त्या थंडीपेक्षा जास्त अंगात घुसणारी एक बेचैनी होती. बंगल्याजवळ आलो तेव्हा मी पाहिलं, दरवाजा आता पूर्णपणे उघडाच होता. त्यावेळेसही हवा थंड होती, पण आता एक विचित्र घाण वास दरवळत होता, जळक्या मासासारखा. मी आतमध्ये शिरलो. टॉर्चच्या उजेडात जुन्या लाकडी जिन्यावर चढत होतो. दुसऱ्या मजल्यावर जिथे तो पिवळा बल्ब दिसला होता त्या खोलीत गेलो. खोलीत फक्त एक मोडकळीस आलेला खुर्चीचा सांगाडा होता. माझ्या पाठून कोणीतरी जोरात हसल्यासारखं झालं. मी वळून पाहिलं, कोणीच नव्हतं. पण माझा कॅमेरा जोरात बीप करू लागला. मी त्याच्याकडे पाहिलं. स्क्रीनवर एक डिस्टॉर्शन आली होती, पण त्या डिस्टॉर्शनमध्ये एका बाईचा चेहरा उमटत होता. डोळे भडक, ओठ शिवलेले. मी तेथून वेड्यासारखा पळालो. घरी परतल्यावर काही दिवस मी तापात होतो. झोपेमध्ये मला आवाज यायचे आणि एकच सावली माझ्या घरात फिरायची. मग मी एका साधू बाबाकडे गेलो. त्यांनी काही उपाय दिले आणि मला सांगितलं, ती जागा शापित आहे. जो तिथे एकदा गेला तो कायम तिच्या लक्षात राहतो. त्या साधूबाबांच्या उपायानंतर सगळं काही व्यवस्थित झालं. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.